नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे अठ्ठावीस ऑगस्ट. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि कोणत्या भागामध्ये जे आपल्याला पावसाला जे आहे उघडीप राहणार आहे, तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबे सुका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला जे आहे सध्या दोन ते तीन दिवस झाले राज्यामध्ये आपल्याला जे आहे हवामान जे आहे आपल्याला कोरडे पाहायला मिळत आहे. राज्यातील पावसाचा जोर जे आहे कमी झालेला आहे, परंतु राज्यामध्ये आता जे आहे पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. कोणत्या तारखेला जे आहे पावसाला जे आहे आपल्याला पुन्हा एकदा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल, तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता आज दिनांक आहे सत्तावीस ऑगस्ट आणि आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपल्याला आता सध्या काही भागामध्ये जे आपल्याला मराठवाड्यामधील हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार काही भागामध्ये पाहायला मिळत असेल. आणि तसेच आज रात्रीच्या दरम्यान मराठवाड्यामधील तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगर, सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, चंद्रपूर, अकोला, अमरावती, जळगाव, नागपूर तसेच गोंदिया, मालेगाव, जळगाव, नंदुरबार आणि पुण्याचा काही भाग, तर या भागामध्ये आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे पाहायला मिळणार आहे. कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे पा जो फक्त जे शेतकरी मित्रांनो जो आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला फक्त जे आहे मुंबईचा जो भाग आहे मुंबई साईडचा, तर या भागामध्येच आपल्याला जे आहे मुंबई, पालघर, इगतपुरी, कल्याण डोंबिवली तसेच जे आहे कोपली आणि रत्नागिरी भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच या भागामध्ये आपल्याला जे आहे पुढील चार दिवस जे आहे सतत या ठिकाणी हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे चालूच राहणार आहे. मुंबई, पालघर, इगतपुरी आणि जे आहे दापोली आणि रत्नागिरी या भागामध्ये आपल्याला पुढील चार दिवस जे आपल्याला रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. त्या भागामध्ये काय पावसाला उघडीप राहणार नाही. हा भाग सोडून आपण जे आहे या ठिकाणी इतर भागात इतर जिल्ह्याचा या ठिकाणी अंदाज या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता जे आहे उद्या दिनांक आहे अठ्ठावीस ऑगस्ट आणि उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत म्हणजे दुपारपर्यंत आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आता सकाळपासून ते दुपारपर्यंत आपल्याला जे आहे छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे लोणार, जालना तसेच आपल्याला जे आहे बीड, पैठण, माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली, परळी, जामखेड, अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, उमरखेड, नांदेड, लातूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, धारा धाराशिव फेर या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत आपल्याला जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राहणार नाही. फक्त दुपारनंतर जे आपल्याला थोडाफार ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळेल आणि थोडाफार काही भागामध्ये भाग बदलत कुठेतरी हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर शेतकऱ्यांनी जे आहे हा या ठिकाणी हवामान अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या उत्तर महाराष्ट्रातील जो भाग आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला फक्त जे आहे नाशिक जिल्हा, या नाशिक जिल्ह्यामध्ये फक्त आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा उत्तर महाराष्ट्रातील कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. आणि तसेच उद्या सायंकाळच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील थोडाफार धुळे, नंदुरबार आणि चाळीसगाव या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला थोडाफार पाहायला मिळू शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडाफार पाहायला मिळेल. तर आता शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज आपण जाणून घेतलेला आहे. उद्या रात्री उद्याच्याला सुद्धा रात्रीच्याला आपल्याला जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. उद्या रात रात फक्त जे आहे दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार कुठेतरी हलका ते रिमझिम पाऊस पडेल, अन्यथा रात्रीच्या दरम्यान कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो आपण जे आहे आता या ठिकाणी उद्याचा हवामान अंदाज जाणून घेतलेला आहे. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आपल्याला जे आहे पुढील चार दिवस म्हणजे रविवारपर्यंत आपल्याला म्हणजे हे एकतीस तारखेपर्यंत या तीस तारखेपर्यंत म्हणजे एकतीस तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये आ मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पुढील जे आहे एकतीस तारखेपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडं राहणार आहे. त्यामुळे जे आपले शेतकऱ्यांनी आपले शेतीची जे कामे असेल ते शेतीची कामे आपले जे आहे शेतकऱ्यांनी आपले करून घ्यावी. कारण की जर ज्या शेतकऱ्यांचा मूग काढण्यात आलेला आहे त्यांनी जे आहे मूग काढून घ्यावा. तसेच फवारणी काढायची असेल तर शेतकऱ्यांनी जे आहे फवारणी करू शकता. कारण की राज्यामध्ये आपलं जे आहे जवळजवळ शनिवारपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता ना पाहायला मिळणार नाही आणि एक तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. आणि आता जो एक तारखेला जे आहे पाऊस पडणार आहे म्हणजे एक तारखेपासून आता पावसाला सुरुवात होणार आहे, परंतु आता एक तारखेला कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे ते सुद्धा आपण जे आहे या व्हिडिओमध्ये आता जाणून घेणार आहोत. तर एक तारखेला राज्यातील जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे एक तारखेला म्हणजे सकाळपासूनच पावसाला सुरुवात होईल. विदर्भातील चंद्रपूर, पुसद, लोणार तसेच नांदेडचा नांदेड, हिंगोली या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. नागपूर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो अमरावती, अकोला, भंडारा, गडचिरोली, वर्धा, वाशिम या सर्व भागामध्ये विदर्भातील जो भाग आहे विदर्भातील जिल्ह्यामधील आपल्याला जे आहे सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे एक तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे एक तारखेला पाऊस पडणार आहे. इतर भाग इतर जिल्ह्यामध्ये आपल्याला शक्यतो मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस नसणार. उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त जो पाऊस पडणार आहे एक तारखेला जो फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्येच आपल्याला पाया पावसाची शक्यता जी आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो दोन तारखेला दोन तारखेला जे आहे राज्यामध्ये आता मग कोणत्या भागामध्ये पाऊस पडेल तर दोन तारखेला जे आहे पोळा, तर दोन तारखेला पोळा आहे. तर पोळ्याच्या दिवशी आपल्याला हा पाऊस विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे थोडाफार हा पाऊस पुढे सरकत जे आहे आपल्याला थोडाफार जे आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसे उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील आपल्याला जे आहे चाळीसगाव, सिल्लोड, वैजापूर, मालेगाव, नंदुरबार, चिखली, खामगाव, अकोला, अमरावती, वाशिम, पुसद व तसेच उमरखेड, हिंगोली, जितूर, लोणार, छत्रपती संभाजीनगर तसेच बीड जे आहे आणि माजलगाव, केज, परळी आणि माजलगाव, पैठण आणि या भागामध्ये जो नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जो आहे जो बीड साईडचा जो भाग आहे म्हणजे पाथर्डी, शेवगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे थोडाफार पावसाची शक्यता आपल्याला थोडाफार पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो दोन तारखेला जे आहे आपल्याला या विदर्भातील पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भाग, उत्तर महाराष्ट्रातील काही भाग तसेच जे आहे विदर्भातील संपूर्ण भागामध्ये आपल्याला जे आहे दोन तारखेला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी जे आहे या ठिकाणी हवामान अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा, कारण की आपण जे आहे शेतकरी मित्रांनो आपण जो हा अंदाज आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितला होता आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण अंदाज या ठिकाणी सांगितला आहे. आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आता पुढील चार ते पाच दिवस आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे जे कामे असेल राहिलेले शेतीचे कामे करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये पुन्हा एकदा एक तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि एक तारखेपासून जो पाऊस पडणार आहे म्हणजे जुलै September महिन्यामध्ये September महिन्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता चांगली असणार आहे. खूप त्या ठिकाणी चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल September महिन्यामध्ये. परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये जे आहे पावसाचा जोर म्हणजे पाऊस खूप कमी राहिला. ऑगस्ट महिन्यामध्ये खूप कमी पाऊस पडला, परंतु September महिन्यामध्ये खूप त्या ठिकाणी एक तारखेपासूनच पावसाला सुरुवात होईल आणि September महिन्यामध्ये आपल्याला जे आहे चांगला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे September महिन्यामध्ये नदी नाले म्हणजे एक होतील असं जे आहे पावसाची शक्यता आपल्याला जे आहे September महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. असेच तुम्हाला हवामानविषयी महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आपल्याला आमच्या चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल.